असू दे असू दे, खेळ खेळ. काय काय अजून खातो म्हणलं.
हा डिकेटला डिके उघडा ना.
कोण आलंय मैत्रिणींनो? <laughs> लय दिवसात ना आलं ना, लय दिवसात ना आले ते.
हा लय दिवसानं आलं ग बाय, लय लय दिवसानं आलं भेटायला. आठवण येत होते.
त्यांना ध्यानच होत नाही वंदू ताईला आणि मम्मीला.
नाही, लय ध्यान येतो तुलाच नाही येत, तू बिझी असते म्हणून आम्हाला अवघड वाटतं.
<laughs>
रविवारी टाइम बघून आलो तुझ्याकडे.
काय म्हणताय मग? माझ्या सगळ्या मैत्रिणींना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आई साहेबांना पण आणि वंदू ताईला पण आणि दुसऱ्या ताई साहेबांना पण.
वंदन हार्दिक इच्छा.
त्या पाठीमागे पिशव्या काढत होत्या त्या. <laughs> चला.
चला
ते दीदी लय लाडाची त्यांची. आज काय बनवायची ग तू
सँडविच.
अजून?
जास्त नका आता.
अजून काय खायचं?
कुटुंबीकडे शिजलं का बघू विचारू.
शिजलंय
हा मामाच्याकडे शिजलं का बघू पहिलं.
शिजलंय शिजलंय शिजलंय.
शिजला
हो.
सकाळीच केलं फोन तिनं.
हा का?
हम्म मी सकाळी दादाला फोन केला तर म्हणलं आई साहेब यायच्यात आहे तर येऊन दे म्हणला का, अं, दोन वाजेपर्यंत सगळं होतं तोपर्यंत.
हम्म. अच्छा, होतं म्हणलं, होतं धंदा होतो पण संपत पण
हां हम्म. हा काय म्हणता, शिस्त पण संपत पण.
संपत पण जास्त नाही का आता थोडं हळूहळू हळू.
हा
श्रावण म्हणून कमी करायला लागले का हे लोक?
श्रावण म्हणून तरी दोन तीन जातात त्या दिवसाचे तीन.
जातात ना.
हो.
हो बघ बरं खाणार आणखीन सुरुवातच आहे.
सुरुवातच आहे तरी आणखी.
आणि आईसाहेब यायच्यात इथं म्हणून दाजींनाच घरीच ठेवून घेतले. हो का इकडं अजिबात हलायचं नाही म्हणलं इथनं.
अजिबात हालायचं नाही म्हणून.
<laughs> आणि आमची प्रिया आलती,
नाही गेल्या वेळेस आले तर गेले होते.
हा,
प्रियाला पण म्हणलं प्रिया तू थांब म्हणलं.
हा
मग
एकदा सायकलवर दुटीवर गेलं की गेलं तिकडं
अच्छा,
<laughs>
दुकानावर गेलं की.
मग रात्री मग संध्याकाळीच
हा.
संध्याकाळीच.
एकदा गेले सकाळी.
हा.
तुला काय सांग?
मला जवळजवळ शंभर दीडशे साडी आहे हँगरला लावलेली. मी नवीन आणल्याबरोबर मी हँगरला लावून ठेवते, खराब नको. नाहीतर एक बॅग आहे, बॅग मध्ये ठेवते आणि ह्याला सूट कसलं उभं या पद्धतीने मी ठेवून बाबा हे ऊन आहे.
हे आहे दुसरं तब्येतीने.
मला साडी आणली मैत्रिणींना ही. आणि तुम्ही म्हणता जुनी का काय नाही व, आई साहेबांनी नवीन साडी आणली.
जुनी नाही का आई साहेबांनी मग नवीन घेऊन आला ना, जुनी कोण देतात का?
हो का, हो का, तुम्ही म्हणता हो का. दुकानात गेल्या पाच सहा साड्या टाकल्या होत्या. मला फोटो पाठवलेला, मला म्हणते तुला कुठलं पाहिजे ग,
वाढ वाढदिवसाला आणले ना?
मला आवडतं. हा?
वाढदिवसाला, मैत्री दिनाला.
मैत्री दिनासाठी
वाढदिवसाला तिला, तिच्या वाढदिवसाला गेलं मनीषा.
<laughs> वाढदिवसाचा पोशाख आताचा.
पिको फॉल करून आणले बघा.
सगळं करून देतात.
दुकानदार तिथं देतात ना.
कधी काढली साडी?
तेव्हा ही एक आणली मैत्रिणींना.
सकाळी काढली. हे सकाळी काढली.
आवडते का?
हा
अगं बाग आवडायला का?
ती एक, ती पण नवीनच आहे मैत्रिणींना.
विचारलं आवडते का?
ती पण दुकानदारांकडून गेलं ना त्यावेळेस फोटो पाठवला होता मला.
असं आहे ना.
ते छान आहे ना ग.
अंगावर टाकून बघा.
थांबा, उरपाटी झाली मला दाखव सगळ्यांना.
आंटी.
आता मला म्हणतात बारामतीला चाललोय आम्ही, नेस.
कुठं?
मला आई साहेबांना साडी आणायला जायचंय. कुठली साडी आवडली तुम्हाला? गुलाबी. ती लताने घातलेली साडी.
कसं वाटतं? हा, छान छान. खूप दिवस झाले घेऊन गेली. हा.
फंक्शन साडी वाटते का?
हा?
फंक्शन साडी.
हा, फंक्शन साडीच आहे.
<laughs>
रात्री तर एवढं चमकल ना, लय भारी दिसत.
हा,
दरवेळेस येताना ना लय खर्च असतो माझा.
पाच साड्या.
पाच साड्या आणाव्या लागतात मला, किती आणावं लागतं.
<laughs>
सेंट आणते त्या मला येताना, पर्स घेऊन येते त्या.
सेंट कसलं आणलंय?
आयतवर खाऊन पिऊन लिहून घ्यायचं.
सेंट मला सांगितलंय मसाला कुटताना सेंट मारून कुटायचं.
बरं. हा,
मला लय वेड आहे.
हो, छान.
साडीची वेड आहे, पर्सची वेड
तुझ्या ध्यानात राहिलं तर ना,
आ
आहे.
ध्यानात राहिलं तर ना.
राहत राहत माझ्या ध्यानात. आता
ध्यानात राहते की कसं करते इसरते का काय का?
सेंट मारायला म्हणा, ध्यानात राहिलं तर.
कुठली साडी नेसायला सांगितली तुम्ही मला आता? लगेच कुठली नेसायची? आता ही साडी मला नेसायला सांगितली, रेशमाच्या हॉटेलवर चाललोय आम्ही, लगेच नेसायची, लगेच. मी बी नेसली.
तुमचा हाताला छान दिसत.
कुठली ती दाखवू का?
बघ ना तुझं काय काय आणले.
आई साहेबांनी काय आणलं? आलीच मैत्रिणींना साडी घालून.
चल. आणि वाईटपणा दिसू नका.
छान आहे भैया.
आणि वाईट बोलणार नाही, कमेंट बॉक्स बंद करणार आहे.
वाईट हा, आणि कुणाचं वाईट होणार नाही.
बाबला बाबला
देवाने तिला पण दिले घर दार, बिझनेस दिलेला आहे देवाने. आज खरं उद्या वाढत राहील. चला, नशीब आपलं चांगलं असलं तर. आणि कुचकापणा बोलू नका.
बोलू नका कुणाचा कुचकापणा. आणि आपल्याच पदरात पडतो. आपल्याला लेकरू बाळ आहे, आपल्याच पदरात पडतो तो. मी जरा कुचक एकदा शब्द बोलले की माझ्याच पदरात पडणार ते मी बोललेले. आणि का मनीषाला मी एवढं देणार नाही, कुणाला देणार देऊन बसले मोकळा असा. आता बसले मी. आता मनीषाला का एक साडी दिली की दोन साडी मला बी नेसवली तिने. अजून मी जपून ठेवते साडी तिची.
जा.
मी कुठे गेले तर असं जाते घालते. आणि तिने भारी भारी तीन तीन चार चार हजार पाच पाच हजार साडी काढली मला.
फक्त लोकाला कधी वाईट
आणि लुबाडायचं नाही केली मला, मला लुबाडायचं नाही केले. जेवढा मिळतो तेवढा आई साहेबाकडे घ्यावा आणि वाऱ्यावर सोड असं नाही केलं.
त्याच्यावरच जंपर आहे ना.
आणि एक शब्द बोलत नाही,
आहे का मॅडम? त्याच्यावर जंपर आहे ना.
एक शब्द नाही. बर्थडे माझा काल होता, कुणी हॅपी बर्थडे नाही मेसेज केले नाही.
मी काय टाकली.
तू केली होती.
आमच्या दोघीची दोन हजार बावीस पासून मैत्री, पण आमच्या दोघीची मैत्री तोडायचा प्रयत्न केला. एक तर मला कधीच कुठली मैत्रीण मी जोडली नव्हती आयुष्यात, मला मैत्रीण नव्हती. आणि आई साहेबांना मी माझी मैत्रीण मानलं होतं आणि त्यांना मी माझ्यापासून ज्यावेळेस काही लोकांनी तोडलं का नाही मैत्रिणीनं, त्यावेळेस माझा मैत्रीवरचा विश्वास उठला होता. आज मैत्री दिन आहे, मी खोटं सांगत नाही साहेब, माझा मैत्रिणीवरचा विश्वास संपला होता. पण परत आई साहेबांनी ज्यावेळेस मला मेसेज केला, मला फोन करायला लागले ना, तेव्हा मला परत वाटलं की बाबा मैत्रीण लांब गेली तरी आपल्याकडे परत येते.
नाही खायचं का मला?
आणि तुम्हाला सगळ्यांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
असं काय लोक म्हणजे काय होतं की विचार चुकीचे निवडले.
हम्म. मग ते तसं काही नाही, काय लय विचार करायचा नाही.
हा होत असं म्हणजे बघा, चुकीची निवड काढली ना ते पस्तावा नंतर होतो.
काही अनुभव तर आला ना.
अनुभव चांगला आले मी तर ते बघा, गरम गरम नाही का चटका बसल्याशिवाय माणूस सुधरत नाही. आता चटका बसले चांगलं. मग आता हे पेरू कुठून आणली का?
ती मावशीने म्हणजे आमच्या इथं राजेभाऊ आहेत ना, त्यांचं पेरूचं बाग काल भरायची चालली होती ना, तर मग मावशी गेली तिथं भरू लागायला. ती मग मावशीने दिल्यात तुम्हाला. मला म्हणले आई साहेबांना दी. मी म्हणलं आई साहेब यायच्यात.
हम्म.
हां
आम्ही बाई रुसणं, आम्ही काय अरे नाही तुरे नाही, त्या दिवशी काय बोलणार नाही. मी आता साडी आणते माझं मग प्रेमाने, माझं मला आवडतं तिला साडी. बाबा ही कशी दिसायला, तिच्या माझ्या आवडीची तिला घेऊन जाते.
हां हां
ही दिसायला छान दिसते, हे साडी आणावा तिला. आणि ती पण मला असं साडी मला पण नेसवली ती. माझं लुबाडून असा की ते ती घेते असं नाही की मला दहा चार आणे दिली की तिने आठ आणे केलं मला. आता महिना दोन महिन्याने तिच्याकडे येते, खाती पिती जाते. बघ आता पेरू खा, सँडविच खाल्लं, आता जायचं कुठं चिकन मटण खायचं.
सँडविच छान झालं ना. असं द्या मैत्रिणींना.
खरं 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 कधीही लपत नसतं, खरं कधीच लपत नसतं.
हा
माझ्या आईचं आणि बापूंचं संस्कार, जेवढी माझ्या आई वडिलांना तुम्ही मानता ना, काय काय जणांना म्हणजे काय काय जणांना असं वाटतं की बाबा हो का सगळ्यांनाच आपण आवडणं असं नाही, मी सगळ्यांना आवडणं अशी नाही. की मला जेवढा प्रयत्न करता येईल तेवढं राहायचा प्रयत्न करते. इमानदारी सोडलेली
वळण लाव.
माझ्या बापूंचं नाही ना असं मी कधीच करत आणि माणसं तर मी कधीच तोडली नाही पासनं कुणाला, पण माझ्यापासनं तोडायचे प्रयत्न केले. वर्षभर मी एक वर्षभर शांत राहिली. मला होतं ना आपण कधीच कुठली चूक केलेली नाही, त्याच्यामुळं त्याची शिक्षा आपल्याला मिळणार पण नाही. कधी कधी काय असतं, परिस्थिती ज्यावेळेस आपल्या विरोधात जात असते त्यावेळेस आईसाहेब शांत बसणं खूप महत्त्वाचं असतं.
ते छान बसायचं.
खूप खचून गेली होती मी, काही गोष्टींनी एवढी खचली होती ना, पण तरी मी स्वतःला शांत ठेवलं. का आता एकदा माणूस गाळात चालला ना तर त्याने हातपाय हलवला ना तो अजून गाळात जातो, पण फक्त धैर्य ठेवलं होतं. आणि मला खूप त्रास झाला.
ते त्रास झाले होते तुला, ते त्रास झाले होते.
कोणाला
ती साडी होय
पलीकडे पाडतो ना?
कशा नाही नाही ती माझं नाही आहो, मला नाही तसलंच जमत. ती लता तर ह्यांचं आहे, व्यायामासाठी आणलेले त्यांनी.
हो का? हा
मैत्रिणींनो साडी कशी दिसती सांगा.
हा छान.
असं एखाद्याने छान गिफ्ट आणलं का नाही लगेच दाखवायचं असतं ना घालून नेसून.
ठीक आहे.
हे असं कलर बिलर ओके मध्ये, आणि हे असं नेसलोय आम्ही आणि आता निघालोय. दिसतंय ना छान?
बाई, माझ्यापेक्षा छान दिसते ग, आणि मी कुठं दिसायला पाहिजे?
तुमची नाही सरी यायची कुणालाच, तुमची नाही निसटले काही.
तुझं छान आहे बाई. वा
ते असं कर मॅडम, मॅडम
हा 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 हा
काय बाई, त्याच्या समोर गबाळ मी आम्ही मनीषा समोर मनीषा समोर मी गबाळ ग बाई.
<laughs> नाही व
हा
असं कोणाच्या तरी जीवावर नटलं बी पाहिजे नाही,
नटले पाहिजे, समोर जळालं पाहिजे.
बाकीच्यांचं मरू द्या तिकडं सोडू द्या, पण असं कोणाच्या तरी
आणि नजर नका लावू माझ्या दोघींना बाई, असंच प्रेम राहू दे. नजर नका लावू, पोटपोट तळतळ करू नका, मन टोकू नका, तुम्ही तुमच्या शरीराला त्रास नका घेऊ.
तुम्ही कोणाचं ऐकत जाऊ नका. तुम्ही तर तुम्ही ऐकता, तुम्ही ऐकता कोणाचं बी, मग काय करायचं जा.
ऐकायचे नाही कोणाच्या, आपलं आपलं डोकं चालवायचं, बस बस हॅपी राहायचं, खुश राहायचं.
येस. आणि असू द्या. हा आणि आता एक दोन ह्यातली मला शिवाय देते आणि एक दोन आईला शि आई साहेबाला शिवाय देते, आणि तुम्ही दहा जण द्या, आम्हाला नाही काय फरक पडत.
द्या, आम्हाला काय फरक पडत नाही. शिवाय दिलं तर फुलं पडले म्हणून सांगतो आम्ही, आहे ना?
येस. हा
दोन तीन चांगले.
आता ना निर्लज्जम सदा सुखी राहायचं सुरुवात केली मी. मला काही फरक पडत नाही कोणाचा, मला याय ना कोणाचं ऐकू, मला फक्त सुखी राहायचंय बस. होय.
हे पण साडी दोन वर्ष झाली साडी माझी, घालती कधी वर्षाने एकदा काढते.
बापरे.
मग.
तर असं मैत्रिणींना ह्या गोष्टीवरती आता आम्ही चाललोय गोटम दादाच्या तिकडं हॉटेलवरती आणि तिथनं मग परत आम्ही आता बघू आई साहेबांकडं, आईकडं जायचंय म्हणलं त्याचं.
आलती का दीदी कधी?
आईन बापूंनी फोन केलता तर तिकडं पण जाणार आहे. आजचा अख्खा दिवस आहे ना असा सुट्टी काढलाय मी आई साहेबांसाठी.
जवळजवळ एक दोन वर्ष झाले.
रवी दादाच्या हॉटेलवरती आलोय.
या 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 का बाई, या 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 तुमच्यामुळे गेट उघडतोय मग काय तर.
आलोच. काय म्हणताय? काय म्हण होय का? काय नाही बाबा, आलतो. माझा भाऊ आहे मैत्रिणींना, चुलत्याचा मुलगा आहे, सख्या चुलत चुलत्याचा आहे, डायरेक्ट समोर दिसला.
हा, भेट द्यायला.
हाय का? बर बर.
ठीक आहे, मी बरी आहे. आताच भाकरी करून मरून जमून गेले.
बाय नाही तू आले.
आहे त्या की पण लय काही झालं आज बोरका नाहीत नाही करतात पण आम्हाला चालतंय.
चला चला, वधूताई बी आली. कोण आलंय रे दादा?
कोण आलंय बघा.
कोण आलंय? पुण्यावर आलं तुझ्याकडं.
काय म्हणता? नमस्ते.
अभिनंदन.
Thank you thank you.
या. मला म्हणले आम्हाला
बघा पुण्याहून खास मटण खाण्यासाठी.
आले पुण्यावरून आले कशाला मी घाईने एवढं पाय दुखत होता तरी म्हणलं चल.
आई साहेब किती दिवस झालं आणि किती दिवस झालं तुम्ही म्हणताय जायचं या हॉटेल चालू व्हायच्या आधीपासूनच?
पंधरा वीस दिवस झाला आधीपासून चालू होता, आता चालू झाला की मी यायचं.
चला ये ये ताई ये.
बर बसा तिथं बसा आतमध्ये.
काय ग बाटली वय दी बाटली.
गार नाही तर.
काय दीपू
एकदम ओके.
कस यावंच लागतंय बाबा, खात नाही तरी शापू भाजी घेऊन आलोय.
हॉटेल खरं ते यायलाच लागते.
ऋतुजा ग तू आता चूल पेटावती वय ग.
नाही हो, भाकरी झाल्यात अजून आता व्हायचं परत न शिजाय घातलं ना त्याच्यामुळे व्हायचं बंद केलं.
ती काय आहे या
ती वेजची भाजी चालली त्या बायांना भाकरी करतात त्यांना.
खात नाहीत का?
हा काय काय आहेत ना त्याच्यात ते वेजची भाजी.
बर असू दे ग, सकाळ धरणं करतात बिचाऱ्या, करतात ग. दत्ताना कुठे गेलं दिसा नाहीतच.
हो जात ना ना होय होय घेऊ का चल अजून दहा मिनिटं. दत्तनानाचं बरं असं झालं या वाकून गेलो बघ.
हो नाही अहो वाकला तुम्ही.
हॅलो नमस्ते.
ना ना भाजी कुठे या
होय बरड होय. हा हा
बया? अचानक आलोय मैत्रिणींना बरं का ग, तरी सुद्धा कसलं खतरनाक. आणि हाय का नाही क्वालिटी आपल्या मसाल्याला सांगा एकदा.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर, एक नंबर क्वालिटी.
तुम्ही खाताय ना? ते हे टाकलं का सर्व काश्मीरी दिलेला? नाही नाही काश्मीरी तरी दिलेली ती,
आता टाकतो की तरी टाकतो
त्याला जास्त रीती ना आता. आणि ती गरम मसाला
सगळं टाकतो.
एवढं टाकायचा एक चमचा नाना. हा
अरे हे कुठे गेले ते? होय ते वेटर लोक कुठे गेली इथली?
ज्यावेळेस माणूस एखाद्या क्षेत्रात उतरत असतो ना त्याला विरोधक ही होतच असतं शंभर टक्के. एकच दिवस फक्त गोटमंती सगळेजण मैत्रिणींना हॉटेलवरनं घरी जाऊन झोपली, म्हणजे सगळीजण गेली. तर ह्याला कुठं लोक नाही ग,
नाही किचनला.
किचनला लॉक नाही. तेलाचा डबा, अं, तेलाचा एक डबा नेला कोणीतरी, दोन किलो मसाला पण नेला आणि बोर्ड पण फाडला. तुम्हाला मी बोर्ड पण फाडलेला दाखवते. वाटाचा बी एक फाडला आणि आतला बी एक फाडला. म्हणजे विरोधक असतात जिथं तिथं, विरोधक असतात जिथं तिथं, जळणारे असतात. ते तुम्हाला लावते. हा बोर्ड, आतला बोर्ड फाडून टाकलाय.
काय झालं?
बोर्ड फाडलेला,
फाडला किती दोन चार दिवस झालं फाडून टाकलं बाहेरचं सगळं.
बाहेरचं फाडलं ना.
हम्म, तिथं नंतर कॉर्नरला.
तिकडून फाडून टाकलं
हम्म
म्हणजे रोडवर पण फाडला.
कॉर्नरला लावलेलं.
हा.
हा, ते दोन चार दिवस झाले.
अरे बापरे, काय बघवत नाही ग लोकांना, काय असतात.
विरोधक असतात. आचार्य आमचे, आव आमचे नाना आहेत मैत्रिणींना आचारी वाढायला. नाना ही फुलपत्री कशाला लागतात व?
फुलपात्रे सूप कसं पे?
नाना फुलपत्री नाही, वाटी पाहिजेत व सूप सुपला.
हो शिजलंय ना ना पण म्हणलं नाही. भाकरी द्या की मला.
तिकडल्याला तिकडली आधी घर आलती ना.
हो.
पांडू तात्या सगळ्याच्या मागणं येऊन सगळ्याच्या आधी होय तुम्हाला.
बसला.
गोट्याचा मित्र आहे म्हणून का
काय काहीतरी ओळख आहे का नाही? जुनी जुनी ओळख आहे.
ते बिचारे आधी घर बसले आहेत का नाही येऊन.
काहीतरी ओळख आहे का नाही जुनी?
आणि आमचे काजडचे आहेत बरं का गाववाले, वळागते की
बसायचा की मला का माझ्या आजीला नाही बसणार शेजारी श्रावण मध्ये.
नाही ते नाहीत खात. तुमचा दाजी खात नाही तर. शापू भाजी आणली आहे.
पूजा आणते का काय?
बरं पांडू ते मटण कसलं झालंय ते जाऊन द्या, मरू द्या.
आहे ना क्वालिटी.
जाण आणतोय का
कालच असतो. हा.
आज परत?
हो, आज रविवार आहे.
मसाला आपला या नक्की सांगा.
एक नंबर. खरं सांगा, नाहीतर हाय ओळखीचं म्हणून भारी म्हणणार.
अहो त्या भाकरी करायला ताई येतात का नाही? त्यांनी इथं खाल्लं भाकरी करायला येणार ताई नाही. त्यांच्या त्यांच्या पोरांनी फोन केला मटणाच्या मसाल्यासाठी.
नाही ती काय सांगाय होय म्हणे का उदर आहे का रोख आहे?
हा रोख
ए, मग लागा खराब आहे. आहे का उदर म्हणजे चांगलं.
उधार
हा, मग लय लय काय बारीक असं बी असतंय का?
हा झालं झालं.
किती किती
हे
हा तीन भाकरी खाणार
आई साहेब तीन भाकरी
बर, चालेल चालेल,
चालेल ना?
इड्या चालू आहे तिकडे बघा, सांगा त्यांना.
काहीच नाही अडचण.
नाहीत खात, इतक्या नाहीत खात त्या इकडं.
साडीला सांभाळा पहिलं, तेलकट पडलं तर नाही निघणार.
आणि तुम्हाला ही दाखवते थाळी कशी असते ती दाखवते. अशी असती आणि भाकरी अशी कडक असते मैत्रिणींना, बघू शकता.
चुलीवर भाजलेले बघा आमच्या भाकरी
चुलीवली भाकरी गरम गरम.
असं पकडा मॅडम.
भाकरी बघा,
मॅडमला कुठं पकडायला होता? हा बाबा मॅडम
भाकरी भाजली ना
हो छान आहे एकदम. ओके आता जेवतो. आमचा गणेश आहे ना काय खातोय बघा. काय खाल्लं बाळा तू? निस्ता रसा लागतो हो का, तरी नाही लागत. अं,
तरी पाहिजे थोडी.
द्यायची का दीपू दादा? तरी पाहिजेत आमच्या गणा दादाला. आणि असलं ही खात नाही बरं का ते नॉनव्हेज, हाडकं बिडकं, फक्त तरी लागते. बाय त्याला तरी दि ग,
हम्म, तरी खायची तुला?
त्याला अगं तरी दि.
तिखट लागल्यावर नाही लागत?
नाही लागत.
बस का बस देऊ.
छान लागतंय का बाळा?
एक नंबर यावंच लागतं.
यावंच लागतंय. आणि नुसता रसा खावा लागतोय, हाडकं नाही खावं लागत ना?
हॉटेल खरंच
का नाही खावं लागत?
रशाचं क्वालिटी.
आणि हाडकाची होय का?
शिर्डीहून आलो.
शिर्डी.
अख्खा मसाल्याची कंपनी माहिती आहे तुमच्यावर अख्खी टोटल.
बया लय लांब आला. होय का? Thank you. <laughs> या की कधी घरी आल्यावरती नक्की आले.
नाही, मसाला नाही असे होता ऑर्डर कोणता आहे मसाला
आणि ही मसाल्याची भाजी आपल्याच आहे, छान आहे ना क्वालिटी?
माहिती आहे, मी परदेशी व्हिडिओ पाहिला रवी भाऊचा, तुमचे मसाले उचलले ना त्यांनी.
हम्म हम्म हो, अकरा किलो द्यायचं झालं की.
अकरा किलो
हो, आहे ना क्वालिटी? हो
नाही, क्वालिटी एक नंबर. ही मुंबईचे मित्र आहे आपले.
होय, बर बर बर, thank you.
हा.
सावलीला नेम ना गाडी.
काय ज्ञानू?
वंदला उतर की खाली म्हणून.
नाही झोपली म्हणतात ताई, झोपून. काय वाय साहेब, तुमची गाडी घ्यायला आलोय.
काय नाही. आला का बरं?
तो इथं कॉफी प्यायचं म्हणूनच आला होता.
वंदा घेईन का?
नाही.
लोकण्याचा वंदाला
कसं हसतंय, कसं हसतंय. कशाचं फुल आहे मग? गुलाबाचं फुल आहे ना गुलाबी? बघा आमचं गुलाबाचं फुल सुकलंय, पण का सुकलंय काय माहिती आज. दे सुकली या आणि खराब बी झाली ज्ञानेश्वरी.
काल तापली होती. अच्छा हो का? वंदाला बी न्या जाऊ दे.
कोणती बांधा?
वंदू नाही घेणार का? नाही घेतला घेणार नाही.
इकडं आमचं बापू बसले तर इथं आम्ही आलोय आई साहेब.
हा बसलोय. आई साहेब आल्यात, अक्का साहेब पुण्याहून.
हाय का? लय थोडा आणला थोडा.
ते नाही गेलो कुठं आज, निवांत राहिली.
ऐ, देऊ का उलसा थोडा? बस झालं मला.
या चहा प्या सगळी.
हा
हा रेशमा गेली या तिकडे बारामतीला.
या कॉफी कॉफी कॉफी.
आलतो की तिच्याकडे गेलतो की, पण तुमच्या दोघांची गाडी घ्यायची होती आया बाईला, मग म्हणले मला जायचंय.
हो हो बर. हा हा असू द्या, येत जा आपलं. आम्हाला नाही येणं होत लांब, पण तुम्ही येत जा कसा येत.
हे लांब नाही पुन्हा आले होते की तुमचं राजू हे काय रे नाव काय?
राजू आका.
राजू अक्का.
राजू काकी.
राजू काकी तुमची काकी राजू काकी आले होती की बंगल्याला?
हो काकी काकी राजू काकी आली होती.
बंगल्याला आली होती की बघितलं तिने. वर गेलती ना बंगला बघायला वर.
सॉरी, कसं चाललंय मग तुझं?
काय नाही,
तळ्यातलं तळ्यातलं पाणी काय झालं
बरं चाललंय. आटलं सगळं, सगळ्यांच्या मोटरा तळ्यातच येतं.
मग? आता पप्पा घरी नसतो, तुला खराबतो का ग?
काय तेव्हा सुट्टी असली की हॉटेलवर जायचं, भेटून यायचं.
चालतो इथं पैकी आई पाय मी जाणार गणेश दाजी आहेत.
तुम्ही जाणार नाही मला मी म्हणजे का इकडून हॉटेल
तुला आणि गाडी बसून
बाबा जाणार होते, पण ते जायचं होतं तर म्हणजे सकाळी जायचं, तोंड वाक तुला सकाळी जायचं होतं.
आता बापा आम्ही संगत जायचंय आम्ही.
हाय का नाही?
लास्ट उद्या
मैत्रिणींनो बसली आता साडेसहा वाजत आले तर आता आम्ही निघालोय घराकडं. आय तू इथं खाली बस जरा. जाऊ का मी?
राखी आजचे दिवस.
सारखी माझ्या माग किरकिर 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 करतीस ग.
देऊ का झाड कडी पत्त्याचं एवढं एवढं.
काकू हे कॅरी बॅग
आता
कशाने ग?
आहेत का?
आता
कशाने किरकिर करतो?
येत नाही येत नाही येत नाही येत नाही म्हणून.
हा मग किती दिवस राहिली हो आल्यावर?
मग आता तुझ्या जावायला कुण्या भाकरी घालायच्या ग?
काकू कॅरी बॅग दे. हा देते, थांबा की अजून ती शेंगा भरायची.
तुझ्या जावायला कुण्या भाकरी घालायच्या?
हाय की पोरगी माझी नात.
हिच्या जावायला कुण्या भाकरी घालायच्या? मी इथं थांबून
नात हाय नात, मोठीलाच नात आहे माझी, रोज दोन साळे स्वयंपाक करती.
नाही ते लय भारी आहे.
माझ्या आधी निघती काजळला निघाल्यावर मला म्हणते मग चल.
आज नाही, आज नाही गं आलं लेकरू माझं.
आज नाही तिचं, आज तिला वास्तुक शांतीला जायचं होतं ना एक जणाला कोणाला तरी, मला बी जायचंय. जाऊ का मग आता?
कोणाच्या
तू काय माझ्या घरी येत नाही
कवा येऊ सांग हो का, आमचं कसं दाट वाढलं.
आता. आता सध्या नका येऊ. आता बाप्पू गोटमला तुम्ही सगळेजण रेशमाला आणि गोटमला जरा गरज आहे आता आईची आणि बाप्पूंची.
हा दे आहे साहेबापाशी, त्यांच्यापाशी दे ती पिशवी, ती सगळंच आणखी एका ठेव दम. पिशवी आहे का तुमच्याकडे?
आता आईने नाही कुठे फिरलं पाहिजे का नाही? आता रेशमा तिकडे गुतारली. होय साहेब,
आता आई कुठे जाणार? आता
आता कुठंच नाही जायचं आईने.
हा, हा.
नाही जाणार कुठे, इथं कुठं ना कोण करणार?
आता थोड्या दिवस त्यांचं रांकीला लागस तोपर्यंत.
बाळा पिशवी आणून सगळे एकात घालायचं.
कोणी दिले शाप आणली?
आणली कोथमीर बी आणली, ती शेंगा.
अगं आई लय झाल्या ग, लय झाल्या. औ हे तुम्हाला पिशवी आहे.
हा?
आणि ते शेंगा घेत्यातल्या शे भुईमुगाच्या त्या ओतून.
कोणच्या नग नग उंदरांची लोळे नग.
भुईमुगाच्या का
हा नग ती लय दिसायचे आहेत लोक.
पिशवी घेऊन जा सगळी.
उंदरं लोळलेले
नको ते नको, आता आणलेले ते.
भुईमुगाच्या नको ना, उंदरं लोळल्यात.
नको नको नको
नाही ते उंदरं लोळल्यात.
नको
बघ बरं तू द्या चांगले चांगले गावतात.
कशाला उंदरं लोळते आणि त्याच्यात मला काय कळतच नाही आय.
नको नको.
बघ दे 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 कोणाला आता तसले वाळे.
दे नको.
द्या का आवडते.
बघ बरं
आणि बघा अयो आईची आणि ह्यांची कुत्री तर गंडारली गाड्या. भाकरीच खात नसते आणि आई. शिजवून त्यांना भाकरी घालत जगा आय कुत्र्यांना.
हाय का चांगले बघ बरं. तिकडे दी बाहेर आणि केक भेटा.
अरे आम्ही तर.